नेकनूर येथील मठावर बंकटस्वामी महाराजांच्या 80वी पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. सदर पुण्यतिथी आज शुक्रवार दिनांक 17 मे रोजी दुपारी 2 वाजता साजरी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये अनेक भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये नेकनूर येथील मठावर बंकटस्वामी महाराज यांची 80व्या पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक संत महंत तसेच भाविक भक्त, परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशा प्रकारे अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.